नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी नांदोशी फाटीवरती एक आदत एक बैल मैदान आहे ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ आणि यात्रा कमिटी औंधकर उपस्थित आहेत. हे सुद्धा मित्रांनो मैदान पहिलंच चालत होतं जुन्या बंदीच्या अगोदर, परंतु बंदीच्या काळामध्ये मैदान बंद झालं. पुन्हा एकदा ज्योतिबाच्या यात्रेचं मैदान त्यांनी या ठिकाणी संपन्न करत आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ औंधकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 10 एप्रिल आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. सरपंच नमस्कार साहेब.
नमस्ते.
काय सांगाल आता, आपलं यमा यात्रेचं एक पारंपरिक मैदान आहे आणि हे सुद्धा जुनं पारंपरिक होतं, परंतु बंदीच्या काळात बंद होतं. आता पुन्हा एकदा चालू केलं, पहिलंच पर्व आहे. कसं नियोजन आहे यंदाचं?
सालाबादप्रमाणे चैत्र पौर्णिमेला ज्योतिबा यात्रेचं नियोजन ह्या औंध गावामध्ये होत असतं आणि हे नियोजन ज्योतिर्लिंग तरुण मंडळ यांच्या नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही यात्रेचं नियोजन झालेलं आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये बैलगाडी शर्यत बंदी असल्या कारणानं ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त ज्योतिर्लिंग तरुण मंडळानं बैलगाडी अड्डा भरवलेला नव्हता. पण ह्या वर्षी आता प्रथमच या ठिकाणी नांदोशी फाटी या मैदानामध्ये ज्योतिर्लिंग तरुण मंडळाच्या नेतृत्वाखाली आणि औंध ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी बैलगाडी अड्डा भरवण्यात आलेला आहे. ह्या बैलगाडी अड्ड्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या यात्रेनिमित्त आहे.
बरोबर.
हा कोणाच्या वाढदिवसानिमित्त नाही आणि सर्व महाराष्ट्रातील गाडीप्रेमींना विनंती आहे की ह्या यात्रेचा अड्डा आहे आणि ह्या यात्रेच्या अड्ड्याला सर्व नामांकित गाडीने उपस्थित राहावी. या ठिकाणी जसं यमाई यात्रेच्या निमित्तानं बक्षीस जे नियोजन होतं त्याच पद्धतीचं ह्या मंडळानं सुद्धा बक्षिसाचं नियोजन केलेलं आहे. ह्या बक्षिसामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे कमी जास्त होणार नाही. जे ठरलेलं बक्षीस आहे, जाहीर केलेलं बक्षीस आहे, ते बक्षीस या ठिकाणी दिलं जाईल. आणि शक्यतो सर्व महाराष्ट्रातल्या गाडी मालकांनी ह्या मैदानात शोभा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त बैलगाड्या घेऊन जर उपस्थित राहिला तर येणाऱ्या काळामध्ये हा अड्डा नामांकित अड्डा म्हणून प्रसिद्धीस येईल आणि आपलं सहकार्य बैलगाड्या मालकांनी ह्या ठिकाणी नोंदवावं, एवढंच बोलतो.
नक्कीच.
मित्रांनो, आता या यात्रेचं तर आपल्याला माहिती आहे, जुनं पारंपरिक मैदान ज्योतिर्लिंगाचं पण चालू होतं बंदीच्या काळामध्ये. बंदीनंतर पहिल्यांदाच आता या वर्षी नियोजन आहे. आपण आता मैदानासंदर्भात जाणून घेऊ कसं कसं नियोजन. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता यात्रेचं मैदान आहे, आम्हाला पहिले सांगा फाटीचा पल्ला किती?
फाटीचा पल्ला या ठिकाणी 750 फूट ठेवलेला आहे.
बर.
आदत बैल असल्यामुळं जास्त काय अंतर नाहीये, त्यामुळे 750 फुटामध्ये ते फाटीचा पल्ला तेवढा ठेवलेला आहे.
बर, नक्कीच. बरं, आता आता आलो तो विचार, जरा पुढं दगड आहे छोटी छोटी, ती दगड काढली जाणार का आता?
ह्या मैदानातील जेवढे काय काय बैलगाडी मालकांना जे काय अडथळे येतील त्यातली सगळी स्वच्छता केली जाईल. या ठिकाणी बैलाला थोडं काय दुखापत होण्यासारखं काही ठेवलं जाणार नाही. दगडाची सगळी स्वच्छता करून क्लिअर मैदान क्लिअर केलं जाईल.
नक्कीच. बरं, आपलं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार का?
त्या 100% अगदी त्या पद्धतीमध्ये काही बदल होणार नाही. त्याच्यात आमच्यामध्ये कोणाचीही काय म्हणजे गावची गाडी असू द्या किंवा बाहेरची असू द्या, सर्वांना एक नियम राहील. आणि आमची पण अखिल भारतीय बैल संघटनेला आमची विनंती आहे की काय असेल ती त्या नियमाप्रमाणे आपलं आम्ही सगळं सोपवलेलं आहे, त्या पद्धतीने त्यांनी आमचं यात्रेचं मैदान पार पाडावं.
नक्कीच. दुसरी गोष्ट, खाली सुट्टीला पट्टी, कॅमेरा?
सर्व काय गोष्टी आहेत त्या नियमाप्रमाणे होणार आहेत. खाली सुद्धा कॅमेरा आहे, पट्टी आहे, झेंडेवाले आहेत आपले सलीम मुलांनी आहेत, त्यांच्यासाठी आहेत. अलाउन्सर आपले सुनील मोरे सर पेडगावकर आहेत, त्यांच्या पद्धतीने नियोजन केले जाणार आहेत.
हो.
ऑनलाईन नोंदणी आपली आता चालू केलेली आहे. ऑनलाईन नोंदणीनंतर जशा गाड्या नोंद होतील त्या पद्धतीने आदल्या दिवशी 9 तारखेला लाईव्ह लॉट पाडले जातील. लाईव्ह लॉट पाडल्यानंतर आपण 10 तारखेला मैदानाचं नियोजन सकाळी 8 वाजल्यापासून चालू करणार आहोत.
नक्कीच. बरं, गाडी कमी जास्त आली, बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षिसात जे काय शब्द लिहिलेले आहेत, जे काय त्यातला एकही रुपया कुठल्या गोष्टीचा कमी नाही होणार. गाड्या कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, आहे ती रक्कम सगळी रुपया रुपया एकदम क्लिअर कट दिली जाणार आहे. यात्रे कमिटीची एकदम 100% जबाबदारी आहे.
नक्कीच. दुसरी गोष्ट, कुठं मारहाण झाली, शिपूट झाला, ती गाडी बाद केली जाणार का?
100% जे काय अखिल भारतीय संघटनेचे नियम आहेत त्या नियमाला अजिबात कुठलंही काही म्हणजे अडथळा न येता काय जे अखिल भारतीय संघटनेचे नियम आहेत, ज्या ठिकाणी इथं जरी कुठले बैलगाडी मालक ऐकत नसतील तर आम्ही वरती पाक अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष असतील ह्यांच्याकडे ते रिपोर्ट पाठवून जे निकाल येतील तेच दिले जातील.
हा.
या ठिकाणी गाव स्वरूपी किंवा कोण आमचा किंवा कोण जवळचा पाहुणा रावळा आमचा कुणीही नसणार आहे. या ठिकाणी काय जे नियम असतील त्या नियमाप्रमाणे सगळं काय मैदान पार पाडायची आमची जबाबदारी आहे.
नक्कीच. ओळख वशीला पाहुणा ओळख काय नाही,
अजिबात काही चालणार नाहीये. जे काय नियम आहेत त्या नियमाप्रमाणे अखिल भारतीय संघटनेचे काय आहेत त्यांनी यावं, सर्व गाडी मालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा. त्या पद्धतीने जो रितसर खेळल त्यानं बक्षीस घेऊन जावं. रितसर खेळण्याला जी मजा आहे ते याच्यात काहीच नाही.
बरोबर. दुसरी गोष्ट, आता बक्षीस जर आपण रितसर देणार आहे, पाण्याची सोय या ठिकाणी?
हो, पाण्याची सोय या ठिकाणी टँकर लावला जाईल बैलांसाठी.
बर.
पाण्याची सोयीची कुठलीही अडचण येऊन देणार नाहीये. कुठल्याही बाबतीत जे काय बाबा तुम्हाला मैदानाची कुठल्या बाबतीत कुणालाही काय तकलीफ होईल अशी कुठली जबाबदारी होऊन देणार नाही.
नक्कीच. बरं, आपला आता ऑनलाईन नाव नोंदणी कधीपासून सुरू आहे?
ऑनलाईन नाव नोंदणी आम्ही बरोबर टाकलो होतो ऑनलाईन आपले 25 तारखेपासून, पण अजून काय गाड्या नोंद झालेल्या नाहीत. आता इथून पुढे बैलगाडी मालकांनी आपलं हाय तो सगळा आता आम्ही त्यासाठी तुम्हाला आपल्या महाराष्ट्राची परंपरा आपल्या चॅनल यूज आपले गणेश तांबे त्यांना बोलवून आम्ही आपलं हे सर्व नियोजन केलेलं आहे. यामार्फत जे जिथपर्यंत आपलं व्हिडिओपर्यंत पोहोचतील त्यांनी आपलं बघून आपलं ऑनलाईन नाव नोंदणी करून घ्यावी.
नक्कीच. तर बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या 10 तारखेला आदत बैल मैदान आहे नांदोशी फाटीवरती औंधकरांचं. त्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू झालेली आहे. जे बैलगाडी मालक या नांदोशी फाटीवरती पळणार आहेत 10 तारखेला आदत बैलला, त्या सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ औंध यांना सहकार्य करायचे. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आता या यात्रेचं आपलं जुनं आहे, त्याच्यानंतर आता हे ज्योतिबा यात्रेच घेतलेलं आहे, कसं नियोजन आहे?
नाही, यमाई यात्रेचं यमाई केसरी म्हणून दरवर्षी असतं पारंपरिक पद्धतीनं.
हो.
ज्योतिबा यात्रेचं सुद्धा असतं, पण हे 2 वर्ष जरा 2-3 वर्ष जरा थोडंसं बैलगाडी मध्ये होत नव्हतं आणि बैलगाड्याच्या बंदी होती, त्यामुळं थोडंसं मुलांचं बी थोडं विस्कळीतपणा होता.
नियोजन होत नव्हतं जरा.
आता यमाई यात्रेचं झालं त्यावेळेस सगळ्या मुलांचं होतं की 2 अड्डे व्हावेत, की एक ओपन आणि एक आदत बैल.
आदत
मग ते तर काय मुलांनी आग्रह ठेवल्यामुळं आता ज्योतिबा यात्रेनिमित्त तो त्यांची इच्छा बी मुलांची पुरी झाली, आदत बैल एक घेतला.
आदत बैल घेतले. नक्कीच.
असं ह्या यात्रेनिमित्त नियोजन केलं.
बरेच सर पारदर्शक,
सर पारदर्शक होणार यात बक्षीस.
ओळख गोशाला काय नाही.
नाही नाही, गोशीला ह्यात काय चालणार नाही.
सरपंच पाहुणा आहे, रावळा आहे काय.
औंध यमाई यात्रेनिमित्त झालं तसंच ज्योतिबा यात्रेनिमित्त औंधातच पारंपरिक पद्धतीने अड्डा होणार असतो.
नक्कीच.
हो.
मित्रांनो, आता आपल्यासोबत सरपंच बोलतील जरा आणि सरपंच थोडं जाणून घेऊ कसं कसं नियोजन आहे. सरपंच नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल या पारंपरिक मैदान आता असू दे.
आता हे मैदान औंधचा इतिहास आहे. औंधच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही बक्षिसासाठी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी कधीही चिटिंग झालेलं नाही.
बरोबर.
जे यात्रेचं मैदान होतं यमाई यात्रेचं, त्याचप्रमाणे हे ज्योतिर्लिंग यात्रेचं सुद्धा त्याचप्रमाणे मैदान होणार आहे.
पार्सलिटी ओळख वशिला काय नाही,
नाही नाही, तसलं काय नसतंच आणि होणार पण नाही.
कारण आता तुम्ही सरपंच म्हणले की बरेच संपर्क असतात गावचे.
मग असं असलं तरी तसलं काय होणार नाही आणि कधी होऊन पण दिलेलं नाही, असं आहे.
सरपंच तेवढं आमचं बघा. हा नक्कीच नक्की नक्कीच. कारण पारदर्शकता मित्रांनो, यात्रेचे मैदान म्हटलं की पारदर्शकता असते, कुठल्याही प्रकारे ओळख वशिला चालत नाही, गावचा एकोप असतो.
फार हां
तर जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, बक्षाची रक्कम सांगा.
बक्षिसाचे तर या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त बक्षिसाची रक्कम अशी आहे पुढील प्रमाणे आहे. प्रथम क्रमांक 1,00,001 रुपया, द्वितीय क्रमांक 71,001 रुपया, तृतीय क्रमांक 51,001 रुपया, चतुर्थ क्रमांक 41 31 आहे का?
31, हा 31,000.
हा, 31,001 रुपया, पंचम 21,001 रुपया, सहावा 11,000, सातवा 7,000, आठवा नाही नाही हा सातच बक्षीस आहेत.
नाही सातच.
असं बक्षिसाचं व्यवस्था केलेलं आहे आणि या बक्षिसामध्ये कुठलीही कमी जास्त होणार नाही.
नक्कीच
जे इथं दिलेलं आहे हँडवेलवर जे दिलेलं आहे बक्षीस ते संपूर्णपणे दिलं जाईल, कुठलीही काटछाट त्याच्यामध्ये होणार नाही.
नक्कीच. तर पुन्हा एकदा बैलगाडी मालकांना जाता जाता विनंती, लवकरात लवकर आदत बैल मैदान औंध या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा.
एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग, या मायच्या नावानं चांगले
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, चांग
यमायच्या नावानं.
चांगले.
भलं.